पश्चिम महाराष्ट्रात विशेष करून मंचर, जुन्नर, नारायणगाव ह्या भागात, शिरूर ह्या भागात बिबट्यांचा वावर फार मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि खरंच तिथल्या अं, रहिवाशांना, नागरिकांना फार मोठा त्रास याचा होतोय. तर याच्यावर उपाय म्हणून आपले वनमंत्री गणेशराव नाईक यांनी एक योजना काढली की अं, तिथं आता शेळ्या सोडायच्या. खरं तर ही अतिशय बोगस योजना आहे, हे काही शक्य नाही. एकतीस डिसेंबरच्या आधी जर यांनी शेळ्या बोकडं सोडली असती तर बिबट्याच्या आधी ती माणसांनीच खाल्ली असत्या. अं, माझा एक जवळचा मित्र आहे, अं, नेहरूनगरमध्ये चर्चा करत असताना सहज तिथं कुत्र्यांचा त्रास जाणवला आणि त्याच्या डोक्यात एक सोपी संकल्पना आली की जंगलात शेळ्या सोडण्याऐवजी मोकाट कुत्री, मोकाट कुत्र्यांची तशी शहरात फार मोठी समस्या आहे आणि त्यातल्या त्यात मोकाट कुत्र्यांमध्ये सुद्धा ज्यांचं वय फार जास्त झालेलं आहे, म्हणजे ज्यांचं वृद्धापकाळानं शेवटचा काळ जवळ आला आहे, अशी कुत्रे निवडून ती जर जंगलात सोडली तर निश्चितच काहीतरी मधला मार्ग आपल्याला निघेल. मोकाट कुत्र्यांचा त्रास थोड्याफार प्रमाणात कमी होईल आणि बिबट्यावर सुद्धा थोडंफार कुठेतरी निर्बंध घालता येतील. याच्यावर वनमंत्री अ, गणेशराव नाईक यांनी विचार करावा. धन्यवाद.